आंबेडकरांनी दिलेल्या बावीस प्रतिज्ञा अशा आहेत. एक. मी ब्रह्मा, विष्णू, महेश यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. दोन. मी राम व कृष्ण यांना देव मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. तीन. मी गौरी, गणपती इत्यादी हिंदू धर्मातील कोणत्याही देव देवतेस मानणार नाही किंवा त्यांची उपासना करणार नाही. चार. देवाने अवतार घेतले यावर माझा विश्वास नाही. पाच. गौतम बुद्ध हा विष्णूचा अवतार होय, हा खोटा आणि खोडसळ प्रचार होय असे मी मानतो. सहा. मी श्राद्धपक्ष करणार नाही, पिंडदान करणार नाही. सात. मी बौद्ध धम्माच्या विरुद्ध विसंगत असे कोणतेही आचरण करणार नाही. आठ. मी कोणतेही क्रियाकर्म ब्राह्मणाचे हातून करवून घेणार नाही. नऊ. सर्व मनुष्यमात्र समान आहेत असे मी मानतो. दहा. मी समता स्थापन करण्याचा प्रयत्न करीन. अकरा. मी तथागत बुद्धाने सांगितलेल्या अष्टांग मार्गाचा अवलंब करीन. बारा. तथागताने सांगितलेल्या दहा पारमिता मी पाळीन. तेरा. मी सर्व प्राणीमात्रावर दया करीन, त्यांचे लालन पालन करीन. चौदा. मी चोरी करणार नाही. पंधरा. मी व्याभिचार करणार नाही. सोळा. मी खोटे बोलणार नाही. सतरा. मी दारू पिणार नाही. अठरा. ज्ञान, प्रज्ञा, शील, करुणा या बौद्ध धम्माच्या तीन तत्वांची सांगड घालून मी माझे जीवन व्यतीत करीन. एकोणीस. माझ्या जुन्या मनुष्यमात्राच्या उत्कर्षाला हानिकारक असणाऱ्या व मनुष्यमात्राला असमान व नीच मानणाऱ्या हिंदू धर्माचा मी त्याग करतो व बौद्ध धम्माचा स्वीकार करतो. वीस. तोच सद्धम्म आहे अशी माझी खात्री पटलेली आहे. एकवीस. आज माझा नवा जन्म होत आहे असे मी मानतो. बावीस. इतःपर मी बुद्धाच्या शिकवणुकीप्रमाणे वागेन अशी प्रतिज्ञा करतो.